सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज़ चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.
स्वर्गीय माणिकचंद नारायणदास दुगड हॉस्पिटल, बिस्मार global healthcare multispecialist hospital, upper super bus depot शेजारी पुणे या ठिकाणी गोरगरिबांच्या सेवेसाठी सज्ज. या ठिकाणी सरकारमान्य हेल्थकेअर सेंटरमध्ये पुणे महानगरपालिकेच्या शहरी गरीब योजनेचा लाभ, महात्मा ज्योतिबा फुले योजनेचा लाभ, प्रधानमंत्री आरोग्य विमाचा लाभ या ठिकाणी आपण घेऊ शकता. खूप मोठ्या आणि हुशार डॉक्टर लोकांची टीम या ठिकाणी कार्यरत आहे. सर्व आरोग्य विम्याचा लाभ या ठिकाणी घेता येईल. कुठल्याही प्रकारचा आजार, कुठल्याही प्रकारचं दुखणं, कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन या ठिकाणी करून पेशंटना घरी सुखरूप सोडवण्याची व्यवस्था या ठिकाणी केली जाते आहे. या ठिकाणी लिव्हर फेलर, डायबिटीज, शुगर, कान, नाक, घसा, हाडांचे रोग, गर्भप्रसूती, gangrene, brain tumour, pile piles, Alzheimer's, asthma, paralysis, psoriasis, dialysis, orthopaedics, gynaecologist, surgeon, general surgery, medicine, त्वचारोग, कॅन्सर स्पेशालिस्ट अशा वेगवेगळ्या रोगावर या ठिकाणी निदान केलं जाईल आणि खूप मोठ्या तज्ज्ञ डॉक्टरांचा या ठिकाणी सेवा पुरवली जाईल. पुणे स्टेशनवरून आणि स्वारगेटवरून अप्पर सुपर बस डेपो या ठिकाणी बस सेवा उपलब्ध आहे. कुठल्याही प्रकारच्या सरकारच्या योजना या ठिकाणी राबवल्या जातील, असे बिस्मार मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे डॉक्टर सूद अहमद यांनी आपल्या प्रतिनिधींशी चर्चा करताना सांगितलं आहे. डॉक्टर सूद अहमद यांचा नंबर खालीलप्रमाणे आहे: पंच्याहत्तर एकोणीस एकोणसाठ शून्य नऊ एकोणऐंशी, एकसष्ट छत्तीस एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर चोवीस. रिपीट, बहात्तर एकोणीस एकोणसाठ शून्य नऊ एकोणऐंशी, एक्क्याण्णव एकसष्ट छत्तीस एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर. चोवीस तास सेवेसाठी तत्पर.